जिल्ह्याची मागणी कधी पूर्ण होणार? श्रीरामपूरकरांचा सवाल. हिंदुस्थानातील प्रभू श्रीरामांच्या नावाने पहिला असा श्रीरामपूर जिल्हा घोषित करावा व छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाराजांचा पुतळा व्हावा या मुख्य मागणीसाठी श्रीरामपूर जिल्हा कृती समितीचे अध्यक्ष तथा शिर्डी संस्थानचे माजी विश्वस्त प्रताप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली व शिवप्रहार प्रमुख माजी पोलीस उपनिरीक्षक सूरज आगे, कार्याध्यक्ष चंद्रशेखर आगे यांच्या नेतृत्वाखाली दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून बेमुदत साखळी उपोषण आंदोलन अखंडपणे सुरू आहे. या आंदोलनास दिवसेंदिवस या जनआंदोलनाला सर्व स्तरातून पाठिंबा वाढतच चाललाय. आज सोमवारचा आंदोलनाचा पंचवीसावा दिवस आहे. मात्र प्रशासन या आंदोलनाकडे डोळेझाक करत वेळ काढूपणा करत असल्याने श्रीरामपूरकरांच्या भावना तीव्र झाल्या आहेत.
तसेच आम्ही त्या ठिकाणी असा प्रश्न विचारू इच्छितो की महाराष्ट्र शासनामध्ये महत्त्वाचं मंत्रिपद भोगणारे, शासनाचे संकटमोचक म्हणून त्या ठिकाणी उपाधी मिळवलेले माननीय गिरीश महाजन हे साधारण महिनाभरापूर्वी श्रीरामपूर शहरात आले होते आणि त्यावेळेस त्यांनी असं स्टेटमेंट केलं होतं की आम्ही श्रीरामपूर जिल्ह्याचा विषय तात्काळ पुढच्या जी कॅबिनेट असेल त्या कॅबिनेटमध्ये घेणार आहे. परंतु आज त्या ठिकाणी महिना होऊन गेला, अनेक कॅबिनेट झालेले आहे. त्यांनी त्याच्यावर तिथं प्रश्न मांडला का नाही मांडला याची माहिती त्यांच्या पक्षाच्या श्रीरामपूर तालुकाध्यक्षांनी त्या ठिकाणी श्रीरामपूरच्या जनतेला सांगणं आवश्यक आहे. तसेच श्रीरामपूरचे तहसीलदार यांनी देखील या विषयासंदर्भात, कारण जी मंत्री महोदयांनी जे स्टेटमेंट दिलं ते एक संविधानिक पदावर असलेली व्यक्ती, त्या व्यक्तीचं स्टेटमेंटच्या संदर्भात काही नोटिंग श्रीरामपूर तहसीलदारांनी पाठवली का याची माहिती श्रीरामपूरच्या जनतेला कळणं आवश्यक आहे. नाहीतर मंत्री महाजनांचं स्टेटमेंट हे एकोणीसशे त्र्याण्णवला मुख्यमंत्री असताना शरदचंद्र पवारांनी दिलेल्या स्टेटमेंट सारखंच त्या ठिकाणी तो एक गुलाबजाम त्या ठिकाणी फक्त आश्वासनांचा आसन आणि शरदचंद्र पवारांचा गुलाबजाम श्रीरामपूरकरांनी वर्षानुवर्ष चघळला, तसाच मंत्री महाजनांचा पण चघळायचा का आणि त्या आश्वासनावरच त्या ठिकाणी श्रीरामपूरकरांनी जगायचं का, एवढा त्या ठिकाणी त्यांना सवाल आहे. तरी त्यांच्या पक्षाच्या तालुकाध्यक्षांनी आणि तहसीलदारांनी या प्रश्नाचं त्या ठिकाणी उत्तर देणं आवश्यक आहे. नाहीतर येणाऱ्या काळात त्यांच्या वरिष्ठांच्या समोर त्यांना या प्रश्नांचं उत्तर द्यावं लागणार.
प्रभू श्रीरामांच्या नावाने हिंदुस्थानातला पहिला असा श्रीरामपूर जिल्हा व्हावा व श्रीरामपूर शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक व्हावे, या दोन मागण्यांकरता श्रीरामपूर जिल्हा कृती समिती व शिवप्रहारच्या वतीने आम्ही दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून साखळी उपोषण, चक्री उपोषण करीत आहोत. आज या आंदोलनाचा पंचवीसवा दिवस आहे. तरी आमच्या मागण्या ठोस आणि कृतिशील स्वरूपात त्या ठिकाणी शासनाकडून जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन अशाच पद्धतीने आम्ही चालू ठेवणार आहे.